हॅलो.
छुपो छुपो छुपो.
ओय ओय ओय, मी काय पडलं ते पडलं. मी काय म्हणताय, ऐकत आहे काय?
क्या?
उकडून डायरेक्ट.
वो तू तेरे हिसाब से देखना, मेरे को क्या मालूम कैसे बनाती तू.
वरून दूध टाकत असते, साखर.
तू वरून टाक नाही, खालून टाक.
<laughs> अरे, वरून दूध टाकत असते साखर टाकून.
आ, आ जाओ ना तो तुम आ जाओ इधर तुम छुपो, मैं आजू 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 देखना.
अशा शेवड्या म्हणताय मी. समजत नाही, समजत नाही, काही नाही.
हाँ
गोड शेवड्या कशा राहते मग? घरातच राहत असते. जिथं लेकरं तिथं पसारा, तिथं गिदाडा, असं असतेच.
आया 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 आया
हाय हाय, चुप, शांत बिलकुल. शेवड्या खाणार का? हे कोण उचलणार? हे कोण उचलणार? काय पाहिजे? काय पाहिजे? हे घे, हे घे पाहिजे म्हणते तिले. हे घे, घे ना, हे घे. हा. ओय, शेवड्या बनवतो, खाणार का? ओय, हो नाही?
अभी बना
हा हा, आणतो.
पहले साफ कर.
काय सफा करू? घर घर सफा करायला लागते का? लेकरच घर असंच राहत असते. जिथं लेकरं तिथं पसारा, तिथं गिदाडा, असं असतेच. गिदाडा, हे गिदाडा, घर गिदाडा. हे लेकरं सांभाळा कोणतरी. करतो मी
आया आया वया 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 आजा वेदा वेदा वेदा
सप्पा पण करतो सगळं काही.
ये ले वेदा कहाँ खेलना है?
गल्ली.
चलो आ जाओ, सब आओ, सब आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
हाय हाय, मी काय म्हणून राहिली?
छुपो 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 छुपो
हॅलो. ओय ओय ओय, मी काय पडलं ते पडलं.
चलो.
मी काय म्हणताय, ऐकत आहे काय?
क्या
उकडून डायरेक्ट.
वो तू तेरे हिसाब से देखना, मेरे को क्या मालूम कैसे बनाती तू.
वरून दूध टाकत असते साखर.
तू वरून टाक नाही, खालून टाक.
<laughs> अरे, वरून दूध टाकत असते साखर टाकून.
आ, आ जाओ ना तो तुम आ जाओ इधर तुम छुपो, मैं आजू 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 देखना.
अशा शेवड्या म्हणताय मी. समजत नाही, समजत नाही, काही नाही.
हाँ
गोड शेवड्या कशा राहते मग? गोड शेवड्या अशाच राहत असते. अक्कल नाही जरा समजत काही खाल्लं नाही वाटते कवा?
दोनों भाई बहन छुपो,
कधी दिल्या नाही का शेवड्या गिड्या बनवून आई ना? आपल्या आईनं म्हणजे तुमच्या आईनं बरं, आपल्या नाही.
सब खाया तू, तू बना बस, कैसी बना रही तू, बाकी तू सब आता हमको.
मी तर बनवूनच राहिली. हा, राहू दे, सगळं येते मला.
हाँ
हम्म.
असंच बनवतो आपण साधं सुधं साधं सुधं. पाच मिनिटात नी उकडून रेडी. दोन मिनिटात मॅगी बनते ना, दोन मिनिटात तर शेवड्या बनते. मॅगी खाण्यापेक्षा शेवड्या खायच्या गोड गोड. दोन मिनिटात दोन मिनिटात रेडी शेवड्या. आणि ह्या टाकीतनी किती पसारा भरलेला आहे माहिती आहे काय? खूप जास्त पसारा भरला आहे. त्यांचे बिस्किट हे ते.
हेलो, आ जाओ,
हम्म.
ले लो, आओ जल्दी आओ.
ह्याच्यातनी काय काय पडलंय. मला तर उपवासच आहे, मी खाणारच नाही.
आ तू भाई आता फिर जल्दी आओ.
अरे मोठं बाई माझ्याकडे पाहून राहिला. आदू वेदू शेवड्या खाणार का? आदू वेदू
है
शेवड्या रेडी, साखर बी रेडी.
वो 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 मैं मैगी खाएंगे मैगी, जल्दी चलो जल्दी चलो चलो चलो, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, मैगी खाएंगे मैगी मैगी
त्याच्यात नाही काय पत्ती पडली.
मैगी, वाव, चम्मच लाओ कहना, वाह वाव, आ दो गरम है, रुको थोड़ा सा नाक में पोछो पहले,
आदू गरम आहे. हे घे, तुला बी आणतो रे वेदा.
नाक मुंडी नीचे करो.
अ, बसले तर ताटात बसते, ताटात बसते तो
ए चलो उधर,
ओरडत नाही. शेवड्या शेवड्या
ये मांगा गया. ढंच डचंग ढंच डचंग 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 ढंच डचंग डचंग डचंग.
गेले हात गेले बी हाय आदू वेदू शेवड्या पाहिजे का? जाते.
चाय पत्ती.